उपवास म्हटलं की तुम्ही शेंगदाण्याचा लाडू तर करतच असताल. या पद्धतीने गुळाचा आणि शेंगदाण्याचा वापर करून मस्त शेंगदाणा वडी तोंडात टाकताच विरघळणारी एकदा नक्की करून पहा. करायला साधी सोपी आहे आणि खायला मस्त खमंग आहे, तोंडात टाकताच विरघळणारी. 3 कप इतकं इथे मी शेंगदाणे घेतलेलं आहे. कप आणि वाटी एकच प्रमाण आहे. आणि जाड बुडाच्या कढईमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी छान शेंगदाणे एकसारखे भाजून घेतलं की थंड करायला ठेवायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरला थोडं थोडं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरचं छान असं बटन बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकसारखं फिरवून घ्यायचं नाही, छान असं मोकळं पीठ व्हायला पाहिजे या पद्धतीने. तर आता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. ज्या प्लेटमध्ये किंवा ज्या ताटामध्ये आपला वडी सेट करून घ्यायचं आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे वडी व्यवस्थित असं ताटापासून वेगळी होते. हे वडी छान पौष्टिक होण्यासाठी इथे मी अर्धा कप इतकं दूध पावडर घेतलेलं आहे. अर्धा कप दूध यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. थंड दूध घ्यायचं, गुठळ्या राहू न देता हे व्यवस्थित मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता वडीसाठी इथे मी 2 वाटी इतकं चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने घेतलेला आहे. आता कढई गॅसवर ठेवून घेतलेले आहे. हलकंसं हे गूळ वितळलं की यामध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता एक वाटीसाठी 1 चमचा तूप याप्रमाणे मी इथे तूप टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे करायचं नाही आपल्याला. हे पूर्ण गुळाचे जे खडे आहेत ते छान विरघळेपर्यंत आपल्याला छान मिक्स करत राहायचं आहे. तर या ठिकाणी गूळ छान विरघळल्या गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता जे तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गुळाचं मिश्रण तयार झालं की आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचं पीठ किंवा शेंगदाण्याचं पावडर टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तयार करून घेतलेलं जे दूध पावडरचं मिश्रण होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता दूध पावडरचं मिश्रण यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकसारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅस वगैरे चालू करायचं नाही, फक्त गॅसचं जे गरमपणा आहे तेवढंच आपल्याला पुरेसं आहे. आता हे सगळं छान गोळा बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आता सुरुवातीला आपण जे ताट वडीसाठी तयार करून ठेवलेलं होतं त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता मिश्रण छान व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता छान असं व्यवस्थित थापून घेतलं की आवडीप्रमाणे यावर ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा नाही टाकलं तर काही हरकत नाही. मी थोडूसे एक 5-6 काजू किसून घेतलेला आहे बारीक किसणीने. त्याचबरोबर इथे मी पंपकिन सीडसुद्धा टाकून घेतलेला आहे यावर. आणि कोमट गरम असते वेळेस हे वडी कट करून घ्यायचं. 2 दिवस जरी राहिलं तरी हे वडी मस्त नरमच राहते, कडक होत नाही. तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी तयार होते. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. पौष्टिक आहे, करायला सोपं आहे आणि त्याचबरोबर खायला मस्त खमंग आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.